नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन जयराम गिरे, मुक्काम पोस्ट देवगावमाळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज रोजी आपण आपली जी कपाशीच्या शेतामधली मका आहे, जवळपास जानेवारीमधली पेरणी होती तिची लागवड, तर तिची आज आपण काढणी करत आहोत. आपण ती कणसासहित पाडली. आता बघूया काय लागतं ॲव्हरेज. पायोनियरची मका होती, तर ही अशी ही मकेची सुडी बऱ्याच प्रमाणात काढून झालेली आहे. या मकेच्या नियोजनासाठी अगोदरचे व्हिडिओ आपण माझी शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. कणसासहित डायरेक्ट मका काढणं सुरू. आमचे मित्र सुधाकर गिरे यांच्या मशीनवर. हा आमचा डोडो. हे आमचे सौभाग्यवती. किती मका झाली बा? या जवळपास एक एकर क्षेत्र असेल हे मकेचं. यामध्ये पायोनियरची पस्तीस सदुसष्ट आणि गोदरेजची अर्धा किलो थोडीशी नेमकं आली होती. तर हे बघू शकता आपण, हे मकेचं क्षेत्र आहे. तर ॲव्हरेज थोडंसं कमी वाटतंय, पंचवीस ते सत्तावीस क्विंटलपर्यंत येईल. अजून काढायची बाकी आहे. आपण ट्रॉलीमध्ये गंज पाहिला तर वीस बावीस क्विंटल आहे, वीस क्विंटलपर्यंत, आणि ही दोन चार पाच क्विंटल अजून निघेल. एकंदरीत पाणी असल्यानंतर कपाशीनंतर आपण फरदळ न घेता मकासुद्धा घेऊ शकतो आणि हे मका पीक आपल्याला फायद्याचं आहे.